विचार करायची गोष्ट आहे, सगळ्यात पेमेंट कमी आणि कलर्स मराठी मराठीचा टी आर पी पण त्याच्यामुळेच वाढतोय. सूरज चव्हाणच्या नावाखाली कित्येक लोक पैसा कमवतात, कित्येक लोक हे करतायत, फॉलोअर्स कमवत आहेत त्याचं नाव घेऊन. ते गरीब परिस्थितीतला आहे, त्याला कळत तर नाही ते दिसतंय कसं, त्याचं तोंड कसं आहे. जोपर्यंत तो बिग बॉसमध्ये आहे त्याची बुद्धी चालणं महत्त्वाचं आहे. त्याची जर बुद्धी बंद पडली तर तो बिग बॉसच्या बाहेर येईल आणि बिग बॉसमधनं बाहेर आला की त्याचा टी आर पीसुद्धा घसरणार आहे. सूरज चव्हाण ज्यावेळेस बाहेर होईन, विनर होऊन येईन, त्यावेळेस त्याच्यामध्ये घमंड, युगो. इंस्टाग्राम खोललं सूरज चव्हाण, यूट्यूब खोललं सूरज चव्हाण. सध्या महाराष्ट्रात एकच व्यक्ती ट्रेंडवर आहे, सूरज चव्हाण. सूरज चव्हाण हे खूप छोटं नाव होतं एकदम खेड्यापाड्यात. तर ज्यावेळेस त्यांनी व्हिडिओ बनवायला चालू केले का त्यावेळेस लोक त्याला लय येडं समजत असतील. लय म्हणजे लय त्याच्या घरातली सॉरी घरातली नातेवाईक कोण असतील ते असतील, परत ते शेजारी पाजारी, फक्त नावं ठेवणाऱ्याबद्दल बोलतोय मी. पण आज त्या नावं ठेवणाराच जे नाव ठेवलं जातंय सूरज चव्हाणला, आज ती कुठं आहे? आज ट्रेंडवर आहे. आज कलर्स मराठीचा टी आर पी एवढा वाढला आहे. मी स्वतः सांगतो, मी कधी बिग बॉस बघतच नव्हतो, काय असतंय हे मलाच माहीत नव्हतं. पण ज्यावेळी सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये गेलाय, अशा पोस्ट पडल्या आणि त्या शोची वाटच बघत बसलो. आयला म्हणलं <laughs> सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो व्हायरल होण्यामागं एकच कारण आहे, त्याचं ती बोलणं. तो किती मोठा आहे सगळ्यांना माहिती आहे, त्याचं वय किती आहे, पण त्याच्या ज्या बोलण्यातून जी तोत्रपणा येतं आहे त्याच्यामध्ये खरी हसण्याची मजा आहे आणि त्याचं ते बोलणं म्हणजे एकदम एंटरटेनमेंट आहे. आज विचार जर केला तर सूरज चव्हाणची हिस्ट्री सध्या खूपच व्हायरल होती आहे. त्याला फसवण्यात आलं, त्याला हे करण्यात आलं, ते रिअल आहे. पण मला वाटते आता तो शहाणा झाला असेल का नाही ते काय मला माहिती नाही, पण इथून पुढं त्याने अजून पण शहाणं व्हावं, का तर त्याचा भविष्यकाळ खूप मोठा आहे. आज त्याचं एवढं नाव गाजतंय, ज्यावेळेस तो बिग बॉसमधून विनर म्हणून बाहेर पडल त्यावेळेस तर मग त्याचा नादच खुळा आहे, तो काय विषय वेगळाच आहे. भरपूर अशा ऑफर्स राहतील पिक्चरच्या ह्याच्या. पण मला सूरज चव्हाणबद्दल एक गोष्ट बोलायची आहे. सध्या सोशल मीडियावर, एक मिनिट परी चालू आहे व्हिडिओ, तर सध्या सोशल मीडियावर सूरज चव्हाण नाव घेऊन बरीचशी लोक पैसा कमवत आहेत, फॉलोअर्स कमवत आहेत. आता मी बी तेच करतोय, हे व्हिडिओ चालू आहे, त्याचे जे काही फॅन फॉलोविंग आहेत त्यातली एक दोघं तर मला फॉलो किंवा सबस्क्रायबर करतीलच.
तर मला सांगायचा मुद्दा असा आहे, जे फॉलोअर्स कमवतात, जे पैसे कमवतात ते एका दृष्टीनं चांगलं पण आहे. आणि जे काय म्हणतायत की सूरज चव्हाणला माझा फुल सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे, बिचाऱ्या पस्तूर ते डायलॉग पोचणार नाही आहेत हे गॅरंटी नक्की आहे. पण विषय कसा आहे, तुम्ही देवाला सांगा की सूरज चव्हाणला बुद्धी घाला तर ते मग तिथपर्यंत पोचलं. असं तुम्ही म्हणू नका की सूरज चव्हाणला माझा सपोर्ट आहे, हे फक्त महाराष्ट्रात कळतंय. तो आतमध्ये बंद रूममध्ये आहे, तिथं मोबाईल नाही, काय नाही, त्याला दिवस पण बघता येत नाही. त्याच्यामुळं जे काय इथून पुढे व्हिडिओ बनवतील सूरज चव्हाणबद्दल की त्याला सपोर्ट, देवाला प्रार्थना करा की सूरजला बुद्धी घाल आणि त्या बिग बॉसचा विनर ठरव. तर आज सूरज चव्हाणच्या नावाखाली कित्येक लोक पैसा कमवतात, कित्येक लोक हे करतायत, फॉलोअर्स कमवतायत त्याचं नाव घेऊन. पण ज्यावेळेस सूरजला म्हणजे झिरो होता त्यावेळेस कोणाला दिसला नाही, पण ज्यावेळेस आज तो ट्रेंडमध्ये आहे. आणि विशेष सगळ्यात महत्त्वाचा नैसर्गिकतेचा, माणसाच्या माणुसकीचा, ज्या जोपर्यंत माणूस ट्रेंडिंगवर येत नाही तोपर्यंत त्याला कोणीही हुंगारत नाही. पण ज्या दिवशी तो ट्रेंडिंगला आला तर पाक त्याच्या घरापस्तोर येतात लोक. पण बरोबर आहे ना, ज्यावेळेस टॅलेंट असतो तोपर्यंतच ते तो, पण ज्या कठीण परिस्थितीत त्याच्याबरोबरची जी व्यक्ती असतात त्या खऱ्या इम्पॉर्टंट असतात त्या.
मोबाईल ठेवा ना तिथंच पाहिजे.
आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता जी बिग बॉस चालू आहे त्याचा टी आर पी एवढा वाढला आहे, एवढा वाढला, मी तर म्हणतो रेकॉर्ड ब्रेक झाला आहे. का तर हे जे चालतंय ते फक्त सूरज चव्हाणवर चालतंय, जे काय टी आर पी चालतोय ते. जोपर्यंत सूरज चव्हाणची स्क्रीन डिस्प्ले होत नाही टी व्हीवर, म्हणजे काही सीनमध्ये धनंजय पवार, निकी तांबोळी हे असे काहीतरी दावत असेल तोवर मी म्हणतो लोक बघत नसेल. पण सूरज चव्हाण आला की लोकांच्या चेहऱ्यावर असं की सूरज चव्हाण आता काहीतरी बोलतोय, आता काहीतरी कॉमेडी त्याच्या बोलण्यातून निघते, त्याचा प्रत्येक शब्द हसण्यासारखा असतो. आणि त्याचा एक डायलॉग बिग बॉसमध्ये खूपच व्हायरल झाला आहे, ह्या बाया मोकार बोलावत्या त्या. <laughs> भयानक लय हसलो मी. त्याचे आतल्या आत भरपूर असे डायलॉग व्हायरल झाले, त्याला पण माहीत नसतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आतमध्ये जेवढी पण लोकं आहेत त्यांना बाहेर काय चाललंय काही माहीत नाही. ज्यावेळेस ती बाहेर येतील तेव्हा त्यांना कळेल ओनली सूरज चव्हाणाचं आहे सगळं, बाहेर जे आहे ते सगळं सूरज भाऊचंच आहे. पण मला एवढं म्हणायचं आहे की जे काय लोक व्हिडिओ बनवत आहेत की बाबा त्यांना व्हिडिओ असा बनवावा की सूरज चव्हाणला बुद्धी दे, देवाला प्रार्थना करा, का तर त्याला त्या गोष्टीतलं त्या क्षेत्रातलं अजिबात काही नॉलेज नाही आहे. तो मला तो बोललेलाच आहे की मला काय समजत नाही पण मी प्रयत्न करतोय. आणि तुम्ही म्हणताय की त्याला माझा फुल सपोर्ट आहे, तुमचा फुल सपोर्ट आहे ते मान्य आहे, पण तुम्ही जर देवाकडे प्रार्थना केली तर मी म्हणतो थोडंसं तरी काय देवाने त्याला काहीतरी बुद्धी देईल असं मला वाटतं. माझी तर माझं तर तेच म्हणणं आहे की माझा सूरज चव्हाणला सपोर्ट तर आहेच आहे आणि त्याला भरपूर अशी वोटिंग्स द्या. तो नॉमिनेट झाला नाही पाहिजे बिग बॉसच्या घरातनं बाहेर, तेव्हाच यावा तो विनर्स म्हणून बाहेर यावा. तर खरंच सगळ्यांनी असंच बनवा की देवाने देवा त्याला बुद्धी दे.
जिंकण्याची. त्याला त्यातलं नॉलेज नाही आहे, पण तो खेळतोय, चांगला खेळायला समजायला लागला. त्याने आतमध्ये गेल्यावर तर एक दिवस शांतच होता, त्याला कळतच नव्हतं की आपण कसं खेळावं, काय करायचं आहे. जेव्हा त्याला बिग बॉसनं आतमध्ये एक एकटं घेतलं आणि त्याला सांगितलं, तेव्हा मग म्हणाला आता आपण कोणाला घाबरत नाही आता मग. <laughs> तर ती पण डायलॉग त्याचा खूपच भारी व्हायरल झाला आणि खूप भारी ऐकायला वाटला. तर सूरज चव्हाण ही हस्ती खूपच मोठी आहे आणि समाजामध्ये लोक कसे असतात ते सगळ्यांनाच माहीत आहे. गरज पुरली, विषय संपला. तसंच सूरज चव्हाणला बी मला एवढं म्हणायचं आहे, सूरज चव्हाण ज्यावेळेस बाहेर होईन, विनर होऊन येईन, त्यावेळेस त्याच्यामध्ये घमंड, युगो असं काय येऊ नये, मला एवढं म्हणायचं. त्याने जर ते जर सोडलं तर किंगच आहे तो, फक्त इगो घमंड अशा काही गोष्टी घडून येत, एवढंच म्हणायचं. का तर असे काही बरेचसे लोक व्हायरल होऊन फेमस होऊन त्यांच्या अंगामध्ये ना इगो निर्माण झालेला आहे. एवढा इगो की ती स्वतःला बॉलिवूडचा सुपरस्टार समजतात. त्याच्यामुळं लय बी हवेत उडू नका असं मला म्हणायचं आहे. आणि सूरज भाऊ खरंच मला तर त्याचे प्रत्येक व्हिडिओ बघायला आवडतात आणि ते त्याचा प्रत्येक निघलेला शब्द बी खूप भारी वाटतो. एवढं मस्त बोलणं, ते तोत्र बोलतो ते भारीच आहे. आणि त्याच्यामध्ये जर ते योगो इगो बिगो जर नाही राहिला तर खरंच तो खूपच मोठा सुपरस्टार राहिला आणि माणसाच्या प्रत्येकाच्या मनामनात आज तो प्रत्येकाच्या घराघरात आहे. सूरज चव्हाण चर्चा आज चौका चौकात चर्चा, नुसतं नाव काढून द्या सूरज चव्हाण, दुसरा विषयच नाही आहे कुठं की बाबा एवढं ते गरीब परिस्थितीतलं आहे, त्याला कळत तर नाही ते दिसतंय कसं, त्याचं तोंड कसं आहे, आणि तो म्हणजे अशी लोकं बोलणारी मागं आहे ती, त्याच्यावर जळणारे लोकं तर म्हणतात ह्याला काय बघून बिग बॉसमध्ये घेतलं असेल. पण खरं तर बिग बॉसनी माणसं अशा पद्धतीनं उचलल्यात की त्यांचे फॉलोअर्स बघितले नाहीत, त्यांचे व्ह्यूज बघितले नाहीत. काही लोकांना घमंड आहे व्ह्यूज आणि फॉलोअर्सचा, पण खरंच बिग बॉस आणि म्हणजे मला काय म्हणायचं, हे जे टी व्ही सिरियलवाले डायरेक्टर, हे जे काय डायरेक्टर असतात, हे लोक कधीच फॉलोअर्स बघून उचलत नाहीत. त्याच्यामध्ये काय टॅलेंट आहे, तो काय करू शकतो हे बघून उचलतात. हे लय महत्त्वाचं आहे आणि मला हे बरोबर वाटतं की तुम्ही टॅलेंट बघून लोकांना उचला, नाहीतर काही काही ठिकाणी खूप भ्रष्टाचार असतोय. तर सूरज भाऊ बिग बॉसहून बाहेर आलाच तर विनरच होऊन बाहेर यावं आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की देवा अजून सूरज चव्हाणला बुद्धी दे आणि त्याला त्या जिंकण्यात त्याची बुद्धी चालव. का तर मी जे बोलतो त्याच्यापासून तर शब्द पोचणार नाही की माझा तुला सपोर्ट आहे, हे बोलून उपयोग नाही आहे. हे त्याच्या बुद्धीचा खेळ आहे. जोपर्यंत तो बिग बॉसमध्ये आहे त्याची बुद्धी चालणं महत्त्वाचं आहे. त्याची जर बुद्धी बंद पडली तर तो बिग बॉसच्या बाहेर येईल आणि बिग बॉसमधनं बाहेर आला की त्याचा टी आर पीसुद्धा घसरणार आहे, एवढं बी सांगतो मी. आणि राहिला विषय त्याच्या पेमेंटचा, सूरज चव्हाणला बिग बॉसमध्ये आठवड्याला पेमेंट किती आहे? तर मित्रांनो माझ्यासमोर काय व्हिडिओ आलेत की सूरज चव्हाणला आठवड्याला पेमेंट किती आहे, तर तुम्ही जाऊन सर्च करा. तर पेमेंट सगळ्यात कमी सूरज चव्हाणलाच आहे.
आणि सगळ्यात हवा बी तीच करतोय. विचार करायची गोष्ट आहे, सगळ्यात पेमेंट कमी आणि कलर्स मराठी मराठीचा टी आर पी पण त्याच्यामुळेच वाढतोय. तर <laughs> म्हणजे विषय इथं असा झाला आहे की सगळ्यात आता जाऊ दे ते नको बोलायला, पण मला एवढं <laughs> म्हणायचं आहे की ज्यांना ज्यांना पेमेंट जास्त दिलं आहे त्यांची वोटिंग चेक केली मी, काही सुद्धा नाही मित्रांनो. हायेस्ट टॉप वोटिंग सूरज भाऊ चव्हाण. स्वतः मी बघितलं चाळीस हजार वोटिंग आणि बाकीची दहा हजाराच्या आतच गुंडाळी ती, दहा हजाराच्या एवढी सूरज चव्हाणला मानतात. असंच प्रेम महाराष्ट्राने त्याच्यावर करावं आणि त्यांनीही महाराष्ट्रावर करावं, त्याच्यामध्ये बी युगो घमंड येऊ नये, असाच खूप मोठा होत राहा. आणि अजून एकदा देवाला प्रार्थना करतो, सूरज भाऊला बुद्धी दे आणि सूरज भाऊ विनर म्हणूनच बाहेर निघावा, एवढी माझी अपेक्षा आहे. खूप गरीब परिस्थितीतील व्यक्ती आहे ती, फक्त त्याला माइंडची गरज आहे आणि एक टर्निंग पॉईंटची गरज आहे. तर ओके, thank you. तर व्हिडिओ कसा वाटला सर्वांना नक्की कमेंट करा. आणि वोटिंग कशी करायची तर जिओ सिनेमावर जाऊन तिथं तुम्ही जिओ सिनेमा ॲप डाउनलोड करा, तिथं वोट फोटो दिसतात वोटिंग, किंवा यूट्यूबला तुम्ही सर्च करा की बिग बॉसला वोटिंग कशी करायची, असं जरी तुम्ही सर्च केलं तर तिथं व्हिडिओ येतात. त्या पद्धतीनुसार तुम्ही सूरज चव्हाणला वोटिंग करा. त्याला नॉमिनेटमधनं बाहेर येऊन देऊ नका. राहिला विषय त्याच्या माइंडचा, ज्या दिवशी त्याचा माइंड बंद पडेल त्या दिवशी तो बाहेर येईल, पण माइंड बंद पडू नये म्हणून पण देवाला प्रार्थना करा. Okay, bye bye.